नमस्कार मंडळी, news महाराष्ट्र या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासा, सरकारने जाहीर केली ओला दुष्काळ नुकसान भरपाई. महाराष्ट्र सरकारने आज अतिवृष्टी आणि पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी मोठं पॅकेज जाहीर केलं आहे. या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की राज्यातील 31,64,000 शेतकऱ्यांना 2215 कोटीची मदत वितरित केली जाईल. विशेषतः मराठवाडा विभागासाठी 1500 कोटींचा निधी राखून ठेवण्यात आला आहे. जरी सरकारने ओला दुष्काळाशी अधिकृत घोषणा केलेली नाही, तरी पाऊसधुर्मीग्रस्त भागांमध्ये दुष्काळासमान सर्व सवलती लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये वीज बिल वसुलीबाबत सुटी, कर्ज वसुली थांबविणे आणि इतर अनुदानात्मक उपायांचा समावेश केला जाईल. सरकारने सांगितले की नुकसान भरपाईची रक्कम दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचा उद्देश आहे, ज्यामुळे उत्सवाच्या काळात थोडा दिलासा मिळेल. दरम्यान राज्यभरातील शेतकरी संघटनांनी अधिक भरघोस मदतीची मागणी सुरू ठेवली आहे. द्राक्ष उत्पादक, भाजीपाला उत्पादक व इतर पीक प्रवर्गांनी त्यांच्या त्यांच्या मागण्या सरकारसमोर मांडल्या आहेत. उदाहरणार्थ द्राक्षासाठी प्रति एकर रुपये 1.5 लाख आणि भाजीपाला पिकांसाठी प्रति एकर रुपये 50,000 अशी मागणी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सरकारकडे प्रति हेक्टर रुपये 50,000 नुकसान भरपाई व कर्जमाफी त्वरित देण्याची मागणी करत सरकारवर टीका केली आहे. सुरुवातीच्या अंदाजानुसार सुमारे 60 लाख हेक्टर शेतीवरील पिके पावसामुळे बाधित झाली आहेत. शासनाने जिल्हानिहाय पंचनामे पूर्ण करून मदत वितरणाची प्रक्रिया तातडीने सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. एकंदरीत या निर्णयामुळे अनेक शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी काही प्रमाणात दिलासा मिळणार आहे. तरीही शेतकरी संघटनांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन व दबाव कायम राहण्याची शक्यता आहे. या सगळ्या निर्णयावर तुमचे मत काय? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या news महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.